आवाज महापुरच्या बाळूमामा सांगशील का भगताला, कस सांगू तुला बाळूमामा या सगळ्यांना एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. तुझा नेता भंडार मनास वाटे समाधान, तुझे घेता दर्शन विघ्न जात्यात दूर. आणि जन्मोजन्मी बाळूमामा तुझ्यासारखा देव भेटू दे. दादाला एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. ज्याला नाही तो हो नेत्र त्याला दिल्यात हो डोळे, ज्याला नाही तर मुलबाळ त्याला दिली तर हो संतान. बरोबर आहे. मगाशी सांगितल्यासारखं आंधळ्याला डोळ देणारा, पांगळ्याला पाय देणारा, मुक्याला वाचा देणारा आणि पुत्रकाला संतान देणारा माझा शेवटचा देव कोण? तर बाळू बरोबर नाही. ज्याला नाही तो हो डोळे त्याला दिली तो हो नेत्र, ज्याला नाही तर मुलबाळ त्याला दिली तर हो पोर. आणि जन्मोजन्मी तुझ्या सारखा देव भेटू दे. बाळूमामा राकेश महाराजांना एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे, एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. आणि गालावरती खळी तुझ्या आणि लावे येड मला, आणि गालावरती खरी तुझ्या लावे येड मला, एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे, एक झोका दे झोका दे झोका दे. आणि ढोल कैता घेऊन चला ववी गाऊया, बाळू मामाच चांगभले बोलूया, बाळू मामाच गुणगान गाऊया. ए बाळू मामाचा चांगभले बोलूया, बाळू मामाचा जय जयकार करूया. बाळू मामान दिली भगताला शिकवण, आणि खोट नका बोलू आगा सत्य वचनाने. बाळूमामानं भक्तांना वचन काय काय दिले?
काय?
तर कुणाला खोटं बोलू नका, चोरी चोरी करू नका, लाड लाडी लबाडी करू नका, चाडी करू नका, बरोबर नाही?
लबाडी. साडी करू नका. होय.
जर नीतिमत्ताने जर राहशीला तर मी तुमच्या पाठीशी आहे, बरोबर नाही?
होय.
मी हाय तुम्ही मला म्हणशीला तर त्याला मी हाय, आणि नाही म्हणशीला त्याला ह्यो खैऱ्याचा इंगोळा या.
होय. नाही. होय.
म्हणून काय म्हणतोय
काय?
म्हणजे म्हणजे काय कुठं होतो आपण? कुठं होता?
रास रास भराय रास भराय रास भराय.
हा? रास भरायला कतीवर नाही मी अजून, नाही अजून तुम्ही झोपत आहे झोप. खैराचा इंगुळ होतो की, खरं गाण्यात कुठं होतो मी, मागं पुढे होतो.
होय.
तुम्हाला विचारलं मला माहित आहे मी कुठं होतो, खरं तुमची झोप आहे का म्हणजे झोपलाय का बघायला लागले, कारण की म्हणणाऱ्यापेक्षा ऐकणारा लय चतुर असतो या, कारण ह्यो कुठे तर चुकतो या.
होय.
आता मगाशी माझं जरा चुकलं गाण्यात तर माझी बायको हसली, म्हणजे तिला लक्षात आलं काहीतरी चुकलंय, पुरगीला बी लक्षात येतंय काहीतरी बाबा चुकलंय, आईला बी लक्षात येतंय, कारण की म्हणणाऱ्यापेक्षा ऐकणारा लय चतुर असतोय. म्हणून काय म्हणतोय, अव ढोल कैता घेऊन चला ववी गाऊया, बाळू मामाच चांग भले बोलूया, बाळू मामाचा जय जयकार करूया.
आणि कलियुगामध्ये संत होता एक थोर, आणि बाळू धनगर नाव त्याचे गाव आदमापूर. शेळ्या मेंढ्या घेऊन रान माळ फिरतोया, आणि बाळू मामाच चांगले बोलूया, बाळू मामाच जय जयकार करूया.